की ज्यांनी अर्जुनाला जो गीतेतनं उपदेश केलेला आहे, चार हजार वर्षापूर्वी केलेला उपदेश आजही आपल्या जीवनामध्ये तंतोतंत लागू पडतो. आणि त्याच गीतेवरती आपल्या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका टीका लिहिलेली आहे. त्यानंतरून दुसरे जगद्गुरू झाले. ज्यावेळेस आपल्या या भारतभूमीमध्ये अधर्म वाढला होता, कर्मकांडाच्या माध्यमातून अधर्म वाढला, त्यानंतरून बौद्ध मत आपल्या भारतामध्ये रुजू लागलं, त्यातनं हिंदू धर्म नष्ट व्हायला लागला. आणि त्यावेळेस जे पुन्हा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी ज्यांनी जन्म घेतला ते जगद्गुरू शंकराचार्य. आणि तिसरे जगद्गुरू झाले. या धर्तीवरती यवनांचं आक्रमण आलं, यवनांनी हाहाकार केला, हजारो कत्तली झाल्या असतील, अनेक महिलांवरती बलात्कार अत्याचार झाले असतील. आणि या पीडित समाजाला, या अज्ञानी समाजाला पुन्हा ज्ञान द्यावं, पुन्हा जी काही धर्माची पुनर्स्थापना करण्याची आवश्यकता होते, पुन्हा आपल्या या समाजाला आपल्या धर्म मार्गावरती आणण्याची आवश्यकता होती, ती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अवतार कार्याने म्हणजेच अर्थात गाथेने ती पूर्ण झालेली आहे. अशा या ज्या ज्या वेळेस अधर्म वाढला त्या त्या वेळेस हे महात्मे अवतार घेतात आणि प्रत्येक युगामध्ये असे तीन जगद्गुरु आपल्याला पाहायला मिळतात. धर्म रक्षणासाठी करणे अटी आम्हासी, वाचा बोलो वेदी नीती करू संती केले ते. अगदी त्याप्रमाणे जे वेदांनी सांगितले, जे संतांनी सांगितले, तेच त्यांनी या मनुष्य देहामध्ये अवतार घेतल्यानंतरून आचरण करून दाखवलेलं आहे. आणि जे त्यांनी आचरण केलं आहे आणि त्यांनी जे काही आपल्याला उपदेश केले आहेत तीच ही आज आपल्यासमोर गाथा म्हणून आहे. आणि या गाथेचं चिंतन करत असताना आज आपल्या या चिंतन सत्रामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे श्लोकात्मक अभंग आज आपल्याला चिंतनाला आलेले आहेत. आपण विचार करू, अभंग गाथा म्हटल्यानंतरून साहजिक अभंग असावेत. त्या अभंगामध्ये आपण एका जे काही पहिली लाईन असते त्याला आपण काय म्हणतो, चरण म्हणतो. त्याला आपण श्लोक म्हणतो का? नाही म्हणत. पण यामध्ये काय आले, आता आपल्यासमोर श्लोकात्मक अभंग आहे. प्रत्येकाला मनामध्ये प्रश्न पडन की गाथेमध्ये श्लोक कुठनं आले? आपल्याला काय माहिती आहे, एक श्लोक असतात जे संस्कृत भाषेमध्ये आहेत त्याला आपण श्लोक म्हणतो. पुन्हा जे काही श्री रामदासांनी लिहिलेले आहेत, समर्थ रामदासांनी, त्यांचे पण काही मनाचे श्लोक आहेत, पण ते संस्कृतमध्ये आहेत का?
नाही, ते मराठी भाषेमध्ये आहेत, पण त्याला पण आपण काय म्हणतो? श्लोक म्हणतो. अगदी असेच मराठी भाषेमध्येच आहेत, पण ते काय श्लोक आहेत. म्हणून श्लोकात्मक अभंग हे ज्यावेळेस संताजी महाराज जगनाडे यांनी अभंग लिखाण केलेलं आहे, त्याच्यानंतरून आपले सद्गुरू जोग महाराजांनी ज्यावेळेस अर्थविवेचन त्याचं केलेलं आहे त्यावेळेस या अभंगांना याला प्रकरण जे म्हणून दिलेलं आहे ते श्लोकात्मक अभंगांचं प्रकरण प्रकरण दिलेलं आहे. तीच परंपरा पुढं आपले शंकर महाराज खंदारकर यांनी चालवलेली, त्याला सुद्धा श्लोकात्मक अभंगच म्हटलेला आहे. आणि आजही आपण या अभंगांचं चिंतन करत असताना श्लोकात्मक अभंग म्हणून याच्याकडे पाहणार आहोत. या पाच चरणाच्या अभंगामध्ये एक एक चरण म्हणजे एक एक श्लोक आहे आणि पाच श्लोक एकामेकांना गुंफलेले आहेत, त्याचा एकच अर्थ आपल्याला इथं पाहायला मिळतो. पहिल्या अभंगामध्ये तेहतीस पंचावन्न, तुझं वाचुनी मागणे काय कोणा, मही मंडळी व्यापक विश्व जाणा, जीव भावना पुरव कोणा कोण जाणे, तुझं वाचुनी होत का राव राणे. या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात येत की तुझं वाचुनी मागणे काय कोणा, तुझ्या वाचून अन्य आम्ही कुणाला काय मागणार. मही मंडळी व्यापक विश्व जाणा, हे संपूर्ण विश्वामध्ये व्यापून असलेला तू, सर्व चराचरामध्ये तूच एक आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांमध्येही तूच व्यापलेला आहे. आणि ज्या ठिकाणी कोणतं पंचमहाभूत पाहायला मिळत नाही अशा नजरेच्या पलीकडेही जी वस्तू आहे त्याही ठिकाणी तूच आहे. असा हा विश्वव्यापक असलेला भगवंत, जीव भावना पुरवू कोण जाणे, तुझं वाचून होत का रावराणे. ह्या जीवाचा जो काही भाव आहे तो जर त्याची इच्छा पुरवण्याची ताकद जर कोणाची असन तर ती तुझीच आहे. कारण की जो राव असन, जे राजे महाराजे आहेत त्यांना सुद्धा कोण सांभाळतं तर तूच सांभाळतो. जरी ते आपल्याला सत्ता गाजवणारे दिसत असले, जरी राजे महाराजे दिसत असले तरी त्यांची सत्ता कोण सांभाळतंय तर तो भगवंतच सांभाळतोय. म्हणून तुझं वाचूनही होतं का राव राणे, असं तुकोबाराय म्हणतात आहेत की सर्व प्रकारे सर्व व्यापक असलेला भगवंत तू सगळ्यांचा सांभाळ करणारा आहे. पुढे दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, नसे मोक्षदाता तिही माझी लोका, भवतारकू तुझ वाचुनी एका, मणी मानसी चिंतिता रूपनाम, पळे पाप ताप भये नासे काम. आता या ठिकाणी या तिन्ही लोकांमध्ये मोक्ष कोण देते बरं? तर एकमेव भगवंतच मोक्ष देतात येत. या लोकांमध्ये, या जगतामध्ये मोक्ष देणारा तोच एकमेव आहे, अन्य दुसरा कोणी नाही. संत आणि भगवंत हे आपल्याला मोक्ष द्यायला काय आहेत? अधिकारी आहेत. हेच एकमेव देऊ शकतात. आपले गुरु, संत आणि भगवंत हे आपल्याला मोक्ष प्रदान करतात. या तिन्ही लोकांमध्ये एक मोक्ष देणारा भगवंता तोच आहे. या भवसागरातून तारून नेण्याला तुझं वाचून दुसरा कोणी नाही, तू एक, तू तोच आहे. मनी मानसी चिंतिता रूप नाम. ज्यावेळेस आपण मनी मानसी म्हणजे मनामध्ये आपण भगवंताचं सतत चिंतन करतो, हिथं बघा विशेष करून रूप आणि नाम असलेलं आहे. रूपाचं सुद्धा आपण चिंतन करावं आणि नामाचं सुद्धा चिंतन करावं. ज्यावेळेस आपण नामस्मरण करत असतो त्यावेळेस आपण नाम जप करताना ते मोजत न राहता भगवंताची सगुण साकार मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहावी. त्यामुळे विशेष करून मणिमानसी चिंतिता रूप नाम, रूपाचं सुद्धा आपल्याला चिंतन करायचंय. ज्यावेळेस तुकोबाराय सुंदर ते ध्यान उभे विटेवरी म्हणतात ना, त्यावेळेस तिथं हाच अर्थ घ्यायचा आहे. आपल्याला वाटतो दररोज अभंग म्हणतो, त्यामुळे त्या अभंगामध्ये काही विशेष अर्थ नाहीये, है ना. <laughs> दररोज तोच अभंग म्हणतो ना आपण, त्यात काही विशेष भाव वाटत नाही कधी आपल्याला, पण तो मुख्य अभंग आहे आपल्या ध्यानाचा. त्याच अभंगाच्या बलावरती आपल्याला मोक्ष प्राप्ती आहे. आणि तोच अभंग नित्य आपण तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. नित्य आम्हाला तुझं मुख पाहायचं आहे, नित्य आम्हाला आवड आहे, सर्व सुख याच्या व्यतिरिक्त अन्य सुख आम्हाला नको आहे. आणि ते सुख पाहण ते सुख पाहणं आणि त्याच्या नावाचं चिंतन करणं यातच आम्हाला काय मोक्षप्राप्ती आहे. आणि त्यानेच काय होणार आहे, पळे पाप पळून जातं. आता पाप निर्माण कशाने होतं? आता मी काही जास्त तात्विक बोलत नाही, वेळाचा आपल्याला अभाव आहे. पाप आपल्याला निषिद्ध कर्मांनी निर्माण होतं. निषिद्ध कर्म करतो, शास्त्रांनी जी विहित कर्म सांगितले ते करत नाही, म्हणून आपल्या ठिकाणी काय होतं, पाप निर्माण होतं. आपल्या पूर्वीजन्माचे आधी भौतिक आसन, आधिदैविक आसन, आध्यात्मिक जे काही ताप आहेत, ते तिन्ही प्रकारचे ताप सांगितले तेही निर्माण होतात. भय, जीव म्हटलं की भय साहजिक आहे, भय जीवाला आहेच. साधा आपण गाई चरत असते, गाई चरत असताना एखाद्या वेळेस काही किडा म्हणा, किडा माशी जरी आली तिच्या डोळ्यासमोर तरी ती काय होते, भांबावून जाते, ती हालायला लागते. म्हणजे एवढी मोठी गाय पण माशी समोर आली तिला काय वाटतं, भय वाटतं. आपण बघा आता गाडी चालवत असतो, आता टू व्हीलर बरेच जण चालवतात, त्यावेळेस चालवताना एक चिलट आपल्या काय गेलं, डोळ्यात गेलं. दुःख किती आहे, भय आहे ना. चिलट गेलं, भीती वाटती, आता अचानक गेले, गाडी पडू शकती, भय निर्माण होतं. भय, जीव म्हटलं की आपल्याला भय आहे. मग भय कशाचं आहे? जन्म आणि मृत्यूचं भय आहे, या संसाराचं आपल्याला भय आहे. असं असलेलं भय. आणि पुढं काय? काम, की जो सगळ्या विकारांमध्ये जो काम आहे, की जो मदन, ज्या कामामुळं कोणी शांत बसत नाही. बसतो का शांत? नाही. कामच सगळ्यांना काय करतो? प्रवृत्त करतो अनेक गोष्टी करण्यासाठी. कोणतीही गोष्ट करण्यासाठी कामच प्रवृत्त करतोय. त्यासाठी तुकोबाराय इथं म्हणतात की हे पाप आसन, ताप आसन, भय आसन आणि पाप काम आसन हे सगळं नास्त, नास नास्त म्हणजे काय? नाश पावतं, नासे नाश पावतं. कशाने? तुझ्या एका भेटीने. तू एकदा आम्हा मला काय कर, फक्त माझ्यावर, तुझ्या वाचून अन्य कुणी नाही, तू मला जवळ कर. पुढच्या चरणामध्ये म्हणतात आहेत, हरे नाम हे साच तुझे पुराणे, हरी हातीसे काळ गर्भादियोणी, करू मुखवाणी कशी देश धडी, तुझं वाचुनी वर्णिता व्यर्थ गोडी. महाराज या ठिकाणी म्हणतात आहेत की हरिनाम हे साच तुझे पुराणे, जो सर्व दुःखांना काय करतो, सर्व पापाला काय करतो, हरण करतो. आपल्या सर्वांना माहितीच आहे आता ऋधातूपासून हा हरी हा शब्द तयार झालेला आहे. हरती, जे हरण करतो तो काय? हरी. मग हा हरी काय करतोय हे पुराणांमध्ये प्रसिद्ध आहे. तोच संपूर्ण आपण जर कोणत्या नीच योनीला आपण जन्माला जात असन तर तो आपल्याला त्या काळ गर्भाद योनीमधून काय करतो, बाहेर काढतो. आपल्याकडून जर अन्य कोणती कर्म झाली, चुकीची कर्म झाली, आपल्याकडून आपण कष्टला गेलो, आपण दुःखी झालो, आता आपल्याला आपल्या पापामुळं नीच योनी प्राप्त होणार आहे. पण त्या एका हरीचं स्मरण केल्यानंतरून आपल्याला काय होतं, आपण त्या काळगर्भाच्या पोटात न जाता आपण काय होतो, मुक्त होतो. मग अशी उदाहरणं अनेक आहेत. आपण पाहतो अजामिळाचं आहे. अजामिळ सुद्धा काय अनेक पाप केले, पण शेवटी काय भगवंताचं नाव त्यांनी घेतलं. शेवटी त्याला भगवंताचं भगवंताकडेच यायला लागतात. आपले भगवंत इथं बसलेले आहेत, नारायणाचं नाव त्यांनी घेतलं आणि ते मुक्त झाले. तसं आपण बाबांचं स्मरण केले काय होतं, आपण मुक्त होतो. बाबांचं नुसतं चिंतन जरी केलं तरी आपण काय होतो, आपल्याला जे काही ज्ञान आहे, जे काही साधक म्हणून आपण जीवनभर कसं राहावं ते आपल्याला बाबांकडे पाहिलेला समजतं. त्यामुळं जसं अजामिळासारखं जरी आपण अनेक चुका अनेक पाप आपल्याकडून झालं असलं तरी आपण त्यातनं मुक्त होऊ शकतो. भगवंताचं हरिनाम हे साच तुझे पुराणे, एका हरीचं नाव घेतल्यानंतर आपण त्या काळगर्भातनं सुद्धा बाहेर भगवंत आपल्याला आणतो. करू मुखवाणी कशी देशधडी, तुझं वाचून वर्णिता व्यर्थ गोडी. तुझ्या वाचून अन्य वर्णन करणं म्हणजे काय, व्यर्थ बडबड आहे. काय आहे? व्यर्थ बडबड आहे. पुढं म्हणतात भवभंजना व्यापका लोकतिणी, तुझं वर्णिता शिनला शेफ शेषफणी, असो जीव भाव तुझ्या सर्व पायी, दुजे मागणे अनेक व्यर्थ काही. ह्या आता भवभंजना, भवभंजना म्हणजे काय, भव म्हणजे हा संसार, भंजना म्हणजे या संसार बंधनाचा जो काय करतो नाश करतो किंवा संसार बंधनातनं जो आपल्याला बाहेर काढतो, व्यापका लोक तिन्ही, तो संपूर्ण तिन्ही लोकांमध्ये व्यापून आहे. शेष सुद्धा तुझं वर्णन करता करता थकलेला आहे. असा जीवभावाने मी संपूर्ण जीवाने मी तुला शरण आलेलो आहो. तुकाराम महाराज म्हणतात मी तुझ्या पायापाशी आलेलो आहे, मी शरण आलो आहे. मागणे अनेक अन्य दुसरं काहीच मला काही मागणं नाही. दीननाथ हे साक्ष तुझी जनासी, दिने तारेली पातकी थोर दोषी, तुका राहिली पायी तो राख देवा, असे मागतो तुमची पादसेवा. आता संपूर्ण अभंगाचं सार या शेवटच्या चरणामध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळेल की इथं तुकोबारायांनी असे मागतो तुमची पादसेवा. मी काय मागतोय, मागणं मागतोय की तुमच्या पायाजवळ मला ठेवा. आणि वरती जी काही तुकोबारायांनी वेगवेगळी विशेषणं वापरून वेगवेगळी उदाहरणं देऊन तुकाराम महाराजांनी भगवंताचं महात्म्य आणि तुम्ही एका भक्ताला सांभाळण्यासाठी किती सामर्थ्यवान आहेत हे कोण सांगते, तुकोबारायच सांगतात देवाला की बघा तुमचं एवढं सामर्थ्य आहे, तुम्ही तिन्ही लोकांमध्ये मोक्ष देणारे आहेत, सर्व व्यापक आहात, तुमच्या व्यतिरिक्त अन्य कुणाचं वर्णन करावं, शेष सुद्धा तुमचं वर्णन करतात येत. आणि म्हणून मी काय करतोय तर मी दीन आहे, जो दीन असतो, जो दुबळा आहे, असा मी दीन असलेला, तुम्ही अनेक दिनांना तारलेला आहे म्हणून तुम्ही दीनानाथ आहात. जो दिनांना तारतो तो दीनानाथ, असे तुम्ही दीनानाथ आहेत. ही बहुत जणांना काय, ही साक्ष तुझी जनासी, अशी सर्वांना साक्ष आहे. मग कुणा कुणाला साक्ष आहे? मग आपण आपल्या संत परंपरेत जर पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराजांपासून ते पार आदी संतांपर्यंत सगळ्यांनाच, गोरोबा काका असन, मुक्ताई माता असन, सोपान काका असन, चोखोबराय असतील, रंका महाराज असतील, बंका महाराज असतील, आदी संतांना हे अनुभव आहेत की हा काय करतो, सांभाळ करतो. हा जो अनाथ आहे यांचा सांभाळ करतो. आपल्या एकनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये सुंदर वर्णन आले की सुरुवातीला एकटे जन्मले, म्हणजे एकच मुलगा होता म्हणून एकनाथ, पण त्यांचा जन्म होत्या क्षणी नक्षत्राच्या वेळेस त्यांचा जन्म झालाय म्हणून आई वडील निघून गेलेले आहेत. एक दोन वर्षामध्येच त्यांचं निर्याण झालेलं आहे. त्यामुळं एकनाथ असलेले ते अनाथ झालेले आहेत. असे त्यांचे आजोबा होते, त्यांना खूप दुःख झालं म्हणून ते म्हणतात आता या जो अनाथ झालेला आहे याला सांभाळणारा कोण आहे, तर तूच आहे दीनानाथ, असं ते भगवंताकडे मागणं करतात. मग असा असलेला हा दीनानाथ आपल्या एकनाथ महाराजांना सांभाळणार आहे की जे आपण सर्व काही एका दृष्टीने जीव म्हटले की आपण अनाथ आहोत, आपण त्या परमशक्तीपासून त्या भगवंतापासून आपण लांब आहोत, त्याचा आणि आपला संबंध नसल्यामुळं, कारण की जीव दशीला आहेत म्हणून आपण काय अनाथ आहे. पण एकदा आपला समोरचा जो अ आहे, जे अज्ञानाचा अ म्हणा त्याला, तो जर नाहीसा झाला तर आपण स्वतः काय होतो, काय होतो, नाथ होतो. काय होतो, नाथ होतो. एवढी ताकद त्या भगवंताच्या कृपेची आहे. म्हणून दीनानाथ हे साक्ष तुझी जनासी, तू सगळ्यांना तारलेला आहेस आणि सगळ्यांचे दोष सुद्धा तू पचवलेले आहे. पातकी थोर दोषी, एवढे दोष करणारे जरी असले तरी त्यांना तू पचवलेला आहेस. तुका राहिला पायी तो राखी देवा. आणि तुकाराम महाराज म्हणतात आता मी स्वतः तुझ्या पायापशी माझा तू सांभाळ कर आणि हेच माझं एक मागणं आहे. पुढचा अभंग, उभा भिवरीच्या तिरी राहिलाय असे सन्मुख दक्षिणे मुख वाहे, पळे पाप महा सुटे काप थोर, कसे गर्जती दो घोष हे नामवीर. आता हा अभंग आहे, ह्या अभंगामध्ये पंढरपूर निवासी असलेला हा भगवान पांडुरंग परमात्म्याचं वर्णन या अभंगामध्ये देवाचं नाव न घेता केलेला नाही, देवाचं नाव विठाई विठो माऊली अशा स्वरूपाने घेऊन भगवंताचं वर्णन करत असताना उभा भविरेच्या तीरी राहिलाय असे सन्मुख दक्षिणे मुख वाहे. तो भिवरे, भिवरे म्हणजे चंद्रभागेच्या तीरावरती हा असा उभा असलेला भगवान पांडुरंग परमात्मा, त्याच्या सन्मुख दक्षिण वाहिनी चंद्रभागा आहे. पळे पाप महासुटे काप थोर.
पाप या नगरामध्ये राहत नाही, पाप पाहू त्या नगरामध्ये कधी प्रवेशही करत नाही, उलट ते नगर पाहिले की पळून जात आहेत. कसे गर्जती घोष हे नामवीर. आणि हे सगळे वैष्णव वीर ह्या भगवंताचा नावाचा जे घोष करत आहेत. आपण पाहतो आता वारीला जातो त्यावेळेस आपले एवढे वैष्णव असतात, किती असतात? यंदाच्या वर्षी सत्तावीस अठ्ठावीस लाख varakri होते. एवढ्या गर्दीमध्ये कुठं पाप येईन का? <laughs> येईन का? नाही येणार. मग अशा या वैष्णवांच्या गर्दीमध्ये एवढे सगळे वैष्णव जे जे कार करतात त्या ठिकाणी पापाला घुसायला सुद्धा जागा नसते. गुणगंभीर धीर हा हास्यमुख, वदे वदनी अमृत सर्व सुख, मुनी लागी लागे बहु गोड चित्ती, देह भावना तुटल्याची खंती. आता महाराज म्हणतात हा गुणगंभीर आहे, धीर हा हास्यमुख. गुण गंभीर आणि धीर हा आयुष्यामध्ये आपल्या आता इथं जो भगवंताचा गुण सांगितलेला आहे तो गंभीर आहे. जसा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे पाहिल्यानंतरून त्याच्या अनेक लीला आपल्याला लगेच पाहिल्या पाहिल्याच प्रकट होतात. हातामध्ये बासरी आहे, पाय देहुडा चरण आहे. आता आपण काल्याच्या कीर्तनामध्ये वर्णन ऐकतोच भगवंताचं. हा भगवंत कसा आहे, अनेक खोड्या करणारा आहे, पण जो विटेवरती विराजमान जो भगवान पांडुरंग परमात्मा आहे तो गुणगंभीर आहे, तो तटस्थ स्वरूपामध्ये आहे. त्या तटस्थ स्वरूपामध्ये असल्यामुळं त्याचे दोन्ही नयन समान समानतेने ध्यान ध्यानामध्ये आहे. दोन्ही कर समान आहे, दोन्ही पाय समान आहे. तुकोबारायांच्या पहिल्या अभंगामध्ये आपण म्हणतो समचरण दृष्टी विटेवरी साजरी. असा स्वरूपामध्ये असलेला समान असल्यामुळं त्याला दोन इथं गुण प्राप्त झालेले तुकाराम महाराज सांगतात. तो गंभीर आणि धीर आहे त्याला, तो काय त्याला धीर त्याच्या ठिकाणी आहे आणि मुख कसं आहे, हास्य मुख आहे. वदे वदनी अमृत सर्व सुख, आणि त्याच्या वाणीतनं तो काही नेहमी अमृत वचने आणि सर्वांना सर्व सुख तो प्रदान करतो. मुनी लागे लागे बहु गोड चित्ती, जे ऋषी मुनी होऊन गेले त्यांच्यासाठी तो कसा आहे, अंतकरणामध्ये ते सतत त्यांचं चिंतन करत असतात, म्हणून त्यांना तो नेहमी गोड त्या मुनींना तो भगवान पांडुरंग परमात्मा वाटतो. देह भावना तुटलिया खंती, आणि त्या भगवंताचं स्मरण केल्यानंतरून जो आपला देहभाव आहे, ज्या देहावरची आसक्ती आहे ती सुद्धा काय होती, नाहीशी होती. कधी, ज्यावेळेस आपण भगवंतापाशी भगवंताचं स्मरण आपण नित्य करू, भगवंताच्या सगुण स्वरूपाविषयी आपण चिंतन करू, त्यावेळेस सहजच आपल्या देहावरची आसक्ता नाहीशी होती. ठसा घातला या भूमी माझी थोर, इच्छदान ते द्यावयासी उदार, सिद्धी ओळंगती जया सर्वा ठाई, तुझे नाम हे चांगले गे विठाई. जो भगवान पांडुरंग परमात्मा ठसा घातले या भूमी माझी थोर. भगवंत ज्या वेळेस त्या पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये आलेले आहेत त्यावेळेस त्यांचा त्या भूमीमध्ये ठसा पडला आहे. ठसा पडला म्हणजे काय? आता बघा, आळंदी तीर्थक्षेत्र आहे. आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये आल्यानंतरून ज्ञानोबरायांचा काही इथं ठसा उमटलेला आहे. म्हणजे त्यांच्या कार्याची इथं काय भेटते आपल्याला, साहजिकच आपल्याला इथं आले की ज्ञानोबरायांचं स्मरण होणार किंवा ज्ञानोबरायांच्या कार्याविषयी आपल्याला जाणीव होती, विशेष जाणीव होती त्या त्या क्षेत्रामध्ये. देहूमध्ये गेले की तुकोबरायांची म्हणा, पैठणला गेले की एकनाथ महाराजांची, तसं पंढरपूर तीर्थ तीर्थामध्ये गेल्यानंतरून तिथं कोणता ठसा आपल्याला उमटलेला दिसतो तर पांडुरंग परमात्मा इथं अवतीर्ण झालेले आहेत आणि तो तिथं विराजमान आहे ह्याचा आपल्याला काही ठसा घातला या भूमी माझी थोर, तो तिथं प्रकट झालेला आहे. इच्छा दान ते द्यावयासी उदार, जे जे काही आपण इच्छा करू ते काही तो उदार देण्यासाठी. आपण जरी पावशेर पेढे घेऊन गेलो शंभर रुपयाचे आणि जरी तुम्ही मागितलं की मला हजारो कोटींची संपत्ती दे, तरी तो काय देतो? देतो. इच्छादान आहे ना. पेढे किती रुपयाचे आहेत? <laughs> शंभर रुपयाचे. आणि मागणी किती आहे? हजारो कोटींचं मागणे. जशी जशी इच्छा करू तसा तसा तो पुरवतो. सिद्धी ओळंगती जया सर्वा ठाई, त्याच्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सिद्धी तिथं राहतात. तो संपूर्ण सिद्धी त्याच्या नव्हे काही भक्ती ज्या वेळेस आपण करतो तर भक्तिरूपी सर्वात मोठी सिद्धीच आपल्याला जणू काही प्राप्त होती. त्यामुळं त्याची भक्ती करायला लागल्यानंतरून तिथं सगळ्या प्रकारच्या सिद्धी आपल्याला पाहायला मिळतात. सिद्धी ओळंगती जया सर्वा ठाई, तुझे नाम हे चांगले गे विठाई. बघा, पांडुरंग परमात्म्याला विठाई म्हटलं गेलेलं आहे की ती जणू काय आमची सर्वांची आई आहे, विठाई आहे आणि तुझंच नाव सर्वांमध्ये उत्तम आहे, चांगलं आहे, हे तुकाराम महाराज सांगतात. असे उघडा हा विटेवरी उभा, धरोणी कटसूत्र हे भक्तिलोभा, पुढे वाट दावी भवसागराची, विठो मावली सिद्ध हे साधकांची. बघा, आपल्या साधकांसाठी जर भगवान पांडुरंग परमात्मा.